नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये कनिष्ठ महाविद्यालय अंशतः अनुदानित शिक्षक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत ॲडव्होकेट यादवराव धोटे मेमोरियल सोसायटी राजुरा द्वारा संचालित कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस राजुरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर, अंशतः अनुदानित. मित्रांनो, ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय हे अंशतः अनुदानित आहे आणि सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस म्हणजे शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता खालील रिक्त पदे भरणे आहे किंवा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या, संवर्गनिहाय आरक्षित पदे. अनुक्रमांक एक, विषय उच्च माध्यमिक शिक्षक. विषय किंवा पदाचे नाव दिले आहे उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता एम एस सी रसायनशास्त्र बी एड म्हणजेच M S C chemistry B Ed. पदसंख्या एक जागा, तासिका तत्वाने भरायची आहे या ठिकाणी या ही जागा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता एम एस सी जीवशास्त्र बी एड म्हणजेच M S C biology B Ed. पदसंख्या एक जागा, ही जागासुद्धा तासिका तत्वानेच भरायची आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव वॉचमन, पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना स्थळ इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या प्रमाणपत्रासह ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय राजुरा, ॲड्रेस बस स्थानकाजवळ, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथे मुलाखतीस हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या योग्यतेच्या शैक्षणिक कागदपत्राच्या प्रमाणपत्रासह ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस राजुरा, बसस्थानकाजवळ जवळ, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथे मुलाखतीस इंटरव्ह्यूला हजर राहावे. मुलाखत दिनांक मुलाखतीचा दिनांक दिला आहे एकतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस मे दोन हजार पंचवीस रोज शनिवार, वेळ सकाळी दहा वाजता. उमेदवारांना दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळा वेळेत हजर राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ॲडव्होकेट यादवराव धोटे मेमोरियल सोसायटी राजुरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. मोबाईल नंबर संपर्क क्रमांक double nine two one three one two four six eight. जाहिरात क्रमांक दोन, Saint Joseph Convent Girls High School and Junior College Nagpur. Phone number दिला आहे zero seven one two dash two five two five four three zero.
Email I D, email address दिला आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर वन, पोस्ट, पदाचे नाव शिक्षण सेवक, clear vacancy. Number of post and class one post, एक जागा या ठिकाणी भरण्यात येत येत आहे. वर्ग आहे क्लास सिक्स टू एट. इयत्ता सहावी ते आठवीकरिता एक जागा शिक्षण सेवक म्हणून या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, qualification B A Hindi, B Ed, T E T. पहा मित्रांनो, या पदासाठी शिक्षण सेवक या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे बी ए हिंदी, त्याचबरोबर बी एड आणि T E T, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Only lady candidates need to apply. केवळ या ठिकाणी महिला उमेदवार अप्लाय करू शकतात. Kindly meet the headmistress, Saint Joseph Convent Girls High School and Junior College. Address दिला आहे Kingsway, Nagpur on six June two thousand twenty five between eight A M to ten thirty A M. तर या ठिकाणी जे काही कोणी उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार, अशा इच्छुक उमेदवारांनी हेडमिस्ट्रेसला या ठिकाणी भेटायचे आहे किंवा भेट घ्यायची आहे दिलेल्या ॲड्रेसवरती, Saint Joseph Convent Girls High School and Junior College, Kingsway, Nagpur, सहा जून दोन हजार पंचवीसला दिलेल्या वेळेत सकाळी आठ वाजेपासून ते साडेदहा वाजेपर्यंत हेडमिस्ट्रेसला या ठिकाणी भेटायचे आहे दिलेल्या ॲड्रेसवर. त्यानंतर आहे with original qualification certificates and its attested photocopies. उमेदवारांनी या ठिकाणी दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वे वेळेमध्ये भेटत असताना सोबत ओरिजिनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट्स म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या डॉक्युमेंट्ससोबतच सर्व जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राच्या फोटो फोटोकॉपीज काढून त्या अटेस्टेड केलेल्या अटेस्टेड केलेल्या असाव्यात. हे सर्व घेऊन उमेदवारांनी हेडमिस्ट्रेस मॅडमची या ठिकाणी भेट घ्यायची आहे. Headmistress, Saint Joseph's Convent Girls High School and Junior College, Nagpur. जाहिरात क्रमांक तीन, New Horizon Public School and Junior College. शाळेचे नाव दिले आहे New Horizon Public School and Junior College. Address क्रीडा चौक, हनुमान नगर, नागपूर. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे nine four two one double seven six zero two nine. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत आहे. Required qualified and at least two years experience female staff with good English communication skill. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, गुणवत्ताधारक उमेदवार या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्याचबरोबर उमेदवारांना दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे आणि या ठिकाणी केवळ महिला स्टाफ या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि महिला स्टाफकडे गुड इंग्लिश कम्युनिकेशन स्किल असायला पाहिजे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पोस्ट पदाचे नाव headmistress, qualification M S C oblique M A English literature English literature, त्याचबरोबर B Ed, five years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव primary oblique middle teachers, middle schools teacher. विषय दिले आहे सायन्स, हिंदी, मराठी. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम एस सी चालेल किंवा बी एस सी चालेल, त्याचबरोबर बी एड म्हणजेच M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed, M A B Ed किंवा एम ए बी एड चालेल. विषय दिले आहे English, Hindi and Marathi literature. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत आहे. डेट दिली आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस, संडे रविवार, time ten thirty A M to two P M, सकाळी साडेदहा वाजेपासून ते दुपारचे दोन वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे New Horizon Public School and Junior College, क्रीडा चौक, हनुमान नगर, नागपूर. जाहिरात क्रमांक चार, doctor C H Kausale charitable trust संचलित मॉडर्न कॉलेज, ॲड्रेस पसरीचा नगर, तिसरी गल्ली, नॅशनल हायवे फोर रोड, उजळाईवाडी, कोल्हापूर. या शैक्षणिक महाविद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी खालील रिक्त पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या कॉलेजमध्ये कॉलेजचे नाव आहे मॉडर्न कॉलेज, ॲड्रेस दिला आहे. या शैक्षणिक महाविद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी खाली दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील खाली दिलेल्या रकान्यात दिला आहे. रिक्त पदाचा तपशील सविस्तर पाहूया. Serial number, post qualification number, serial number one two six, post पदाचे नाव लेक्चरर व्याख्याता, क्वालिफिकेशन पहिल्या क्रमांकाचं क्वा qualification M S C microbiology, number of post पदसंख्या एक जागा फुल टाईम. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकासाठी आहे शैक्षणिक पात्रता P G D M L T oblique B S C M L T, तीन जागा भरण्यात येत आहे फुल टाईम. त्यानंतर आहे सिरियल नंबर तीनमध्ये क्वालिफिकेशन आहे M S C chemistry, M S C रसायनशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे फुल टाईम. त्यानंतर आहे सिरियल नंबर चार करिता क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम ए इंग्लिश, एक जागा भरण्यात येत आहे फुल टाईम इंग्रजी या विषयाची. त्यानंतर सिरियल नंबर फाईव्ह करिता क्वालिफिकेशन आहे शैक्षणिक पात्रता एम कॉम, एक जागा भरण्यात येत आहे फुल टाईम. सिरियल नंबर सहा करिता शैक्षणिक पात्रता आहे B H M S oblique B A M S, एक जागा भरण्यात येत आहे C H B clock hour basis. त्यानंतर सिरियल नंबर सेवन पदाचे नाव क्लर्क, Qualification any graduate with computer knowledge. कुठल्याही शाखेमध्ये ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर कम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. क्लर्क या पदाची एक जागा भरण्यात येत आहे फुल टाईम. त्यानंतर सिरियल नंबर एट, पदाचे नाव पिऊन, क्वालिफिकेशन ट्वेल्थ पास, एक जागा भरण्यात येत आहे full time. Serial number nine, पदाचे नाव watchman, qualification tenth pass, matric pass, एक जागा भरण्यात येत आहे फुल टाईम. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज मूळ कागदपत्रासह व झेरॉक्स एक प्रत, I card size photo व आधार कार्डसह मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज व मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह व या ओरिजिनल डॉक्युमेंटची एक झेरॉक्स प्रत, I card size photo आणि आधार कार्ड सोबत मुलाखतीस उपस्थित राहावे. म्हणजे सर्वच डॉक्युमेंट्स घेऊन उमेदवारांनी, दिलेले डॉक्युमेंट्स घेऊन उमेदवारांनी मुलाखतीला उपस्थित राहावे. Day and date of interview, दिवस आणि मुलाखतीची तारीख दिली आहे. सॅटरडे आहे दिवस, twenty four May two thousand twenty five, चोवीस मे दोन हजार पंचवीसला मुलाखत होणार आहे शनिवारला. वेळ दिला आहे टू पी एम ऑनवर्ड्स, दोन वाजेपासून या ठिकाणी मुलाखत घेण्यात येईल. कॉन्टॅक्ट आहे संपर्क कावचाळे सर, मोबाईल नंबर संपर्क क्रमांक nine eight double two four one five zero double seven आणि पाटील मॅडम यांचा संपर्क क्रमांक आहे mobile number double nine double two six double three one double seven.